नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत तुमचं जर यादीमध्ये नाव आलं असेल, तुम्हाला नवीन घरकुल मिळालेलं असेल किंवा मित्रांनो ज्यांचे हप्ते येणे बाकी होतं, त्यांचे हप्ते अजून आलेले नाही आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो आनंदाची बातमी, गुड न्यूज अशी समोर आलेली आहे. सरकारमार्फत मित्रांनो तीन जी आर काढण्यात आलेले आहेत. त्या तिन्ही जी आरमध्ये मित्रांनो निधी वितरणाबाबत सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो जे नवीन घरकुल मंजूर झालेले आहेत, ज्यांना ज्यांना घरकुल भेटलेले आहेत त्यांचे हप्ते अजून जमा झालेले नव्हते मित्रांनो. त्यामुळे भरपूर घरकुल लाभार्थी हे टेन्शनमध्ये होते की हप्ते केव्हा पडतील. घरकुल तर मंजूर झालेलं आहे पण हप्ते अजून पडलेले नाही आहेत, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये होते की हप्ते हे केव्हा पडणार आहेत. तर आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो तीन जी आर काढण्यात आलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, पहिला जी आर आहे, हा दुसरा जी आर आहे, हा तिसरा जी आर आहे. हे तिन्ही जी आर मित्रांनो शासनाने आज निर्गमित केलेले आहेत. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे जे काही हप्ते राहिलेले आहेत, जे काही नवीन घरकुल आले आलेले आहेत त्यांना हप्ते त्यांचे पैसे लाभार्थ्याच्या डी बी टी बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यास सांगण्याबाबतचा जी आर हा निर्गमित करण्यात आलेला आहे. जे काही नवीन घरकुल आलेले आहेत त्यांना हप्ते केव्हा जमा होणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. तर ते हप्ते मित्रांनो तुम्हाला येत्या शनिवारी म्हणजेच बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला हे घरकुलचे हप्ते तुमच्या डी बी टी बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत जमा केले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला नवीन घरकुल मिळालेला असेल तर तुम्ही बावीस तारखेच्या नंतर तुम्ही तुमचं अकाउंट चेक करून पाहायचं आहे. मित्रांनो तुम्हाला थेट लाभ हा भेटलेला दिसणार आहे. जर तुम्हाला लाभ भेटला नसेल तर मित्रांनो तो लाभ का भेटलेला नाही आहे याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत. तो हप्ता का पडत नाही आहे ह्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मागचे दोन तीन व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या की तुम्हाला समजून जाईल की तुमचा जर हप्ता पडला नसेल तर ते कशामुळं पडला नाही आहे हे समजून जाणार आहे. आणि घरकुलविषयी जे काही येणारे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वात पहिलं तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.